शिवसेना नेते आणि खासदार संजय राऊत यांनी भाजपवर जोरदार हल्ला चढवला आहे. त्यांनी म्हटलं की, आम्ही आंदोलन करतोय म्हणून भाजप आमच्या विरोधात आंदोलन करणार हा त्यांचा मूर्खपणा आहे. ते म्हणाले की, महाराष्ट्रात सध्या शिवद्रोही सरकार आहे, जे वारंवार छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करत आहे. राऊत यांनी राज्यभर चालू असलेल्या जोडे मारो आंदोलन ची माहिती दिली आणि म्हटलं की, भ्रष्टाचारातून हे सर्व घडतंय आणि माफी मागून हा प्रश्न सुटणार नाही. त्यांनी भाजपवर हुकुमशाहीचा आरोप केला आणि आंदोलनाला परवानगी न दिल्यास हुकुमशाही असल्याचं म्हटलं. राऊत यांनी विरोधकांना प्रश्न केला की, तुम्हाला शिवाजी महाराजांचे नाव घेण्याचा अधिकार नाही. तसेच त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावरही निशाणा साधला आणि म्हटलं की, फडणवीस यांना फक्त पुतळ्याविषयी राजकीय प्रेम आहे, मात्र राज्यपालांनी महाराजांचा अपमान केला तेव्हा तुम्ही गप्प का बसलात? संजय राऊत यांनी यावेळी भाजपवर कडाडून टीका करत राज्यात विरोधी पक्षाचा आवाज दडपला जात असल्याचं म्हटलं.
लोकशाहीमध्ये अशा प्रकारच्या आंदोलनाला परवानगी द्यावीच लागते. तुम्ही जर ती देणार नसाल तर ही तुमची दडपशाही आहे, झुंडशाही आहे. खरं म्हणजे आज रविवार आहे. ज्या भागात हे आंदोलन होत आहे तो संपूर्ण भाग सुट्टीमुळे बंद आहे. तरी आंदोलनात तुम्ही परवानगी देत नसाल तर तुमच्या मनामध्ये हुकुमशाहीची एक वृत्ती आहे, ती वाढलेली आहे. आम्ही फक्त जोडेमारा आंदोलन करतोय. शिवाजी महाराजांचा काळ असता तर तुमचा कडेलोट केला असता, लक्षात घ्या. मी आता पाहिलं की आता आम्ही आंदोलन करतोय म्हणून हे भाजपचे लोक आंदोलन करतायत. हा हास्यास्पद मूर्खपणा आहे. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिष्ठेसाठी आंदोलन करतोय आणि हे आमच्या विरोधामध्ये आंदोलन करतायत. म्हणजे डोकी फिरलेली आहेत. मी वारंवार म्हणतोय की शिवाजी महाराजांचा अपमान झाला, शिवाजी महाराजांचा मान सन्मान प्रतिष्ठा यासाठी आम्ही आंदोलन करतोय आणि भारतीय जनता पक्षाचे मूर्ख शतमूर्ख हे आमच्या विरोधामध्ये आंदोलन करतायत. हे यांचं शिवप्रेम. पोलिसांनी जरी परवानगी नाकारली असली तरी 11 वाजता माननीय शरद पवार साहेब, माननीय उद्धव ठाकरे साहेब, काँग्रेसचे प्रांताध्यक्ष सन्माननीय नाना पटोलेजी, आम्ही सगळे आणि हजारो महाविकास आघाडीचे कार्यकर्ते हे पोचतील आणि आमचं आंदोलन सुरू होईल. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन ठिकठिकाणी सातत्यानं सुरू राहील. हा.